एक तर वाचता लिहिता येत नाही, त्यात तू म्हणतोय मॅप लावून ये. ठेव पण येतो मी, मला यायचंय तसं काय तर पानचट म्हणा लावलं. हो दादा, मला ते खडकवासला धरणाच तिकडे जायचं होतं.
जाणं मग आज सांगत बसलो, कधी जाणार तू?
अहो तसं नाही हो, ते रस्ता माहित नाही ना कसं आहे.
रस्ता काय रस्ता डांबराच आहे.
रस्ता डांबरच आहे ते मला पण माहिती. पत्ता सांगा ना, पत्ता.
असं सांगायचं ना. थांब. हॅलो, अहो आजची गेम काय झाली रे? एक सात नऊ छक्का आजचा पत्ता आहे.
अरे छटक बुद्धीच्या डांबर भरलेल्या बुद्धीच्या बुद्धीचा पत्ता नसतो. मी तुला खडकवासला धरणाच्या तिकडे जायचा रस्ता विचारायला लागले, काय पानचटपणा लावला रे. नका सांगत पत्ता.
ओ दादा, तिकडे कुठे चालले तुम्ही? हे खडकवासला जायचा रस्ता आहे. तुम्ही ना तुम्ही इथून सरळ नॉनस्टॉप जा.
बा मला खडकवासला धरणाच्या तिकडेच जायचं, इकडं कसं जायला सांगायला लागलो तू परत?
तुम्हीच म्हणले ना भोसरीत जायचंय म्हणून.
त्याचं भोसरी.
मी पाहिलं तुझ्या डोळ्यांच्या थ्रू, कधी शंभर एक कधी शंभर टू या.